जवानाला पत्नी व तिच्या साथीदारांकडून विष पाजण्याचा प्रयत्न, गडहिंग्लज येथील घटना, सुदैवाने जवान सुखरूप. सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्य दलातील जवानाला त्याच्या पत्नीनं आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हातपाय व डोळे बांधून नाक व तोंडावाटे त्याला विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल गडहिंग्लज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अमर भीमगोंडा देसाई वय 39 असं जवानाचं नाव आहे. त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की जवान अमर देसाई हे मूळचे नूल तालुका गडहिंग्लज येथील आहेत. अमर हे पत्नीसह गडहिंग्लजला संकेश्वर रोडवरील पाटणे पाईप कारखान्याजवळ भाडोत्री घरात राहतात. अमर ड्युटीवर गेल्यावर पत्नी एकटीच घरी राहते. दरम्यान काही दिवसापूर्वीच अमर सुट्टीवर गावी आले असताना गुरुवारी 18 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास राहत्या घरातच पत्नी व तिच्या अज्ञात साथीदारानं अमरचे हात पाय डोळे बांधून त्याला नाक व तोंडावाटे कोणते तरी विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न करीत होते. दरम्यान अमर यांनी जोरात आरडाओरडा केल्यानं शेजारचे नागरिक त्याच्या घरी आले. बंद दरवाजा तोडून नागरिकांनी आत प्रवेश केल्यानंतर अज्ञात साथीदारानं खाडे नावाच्या नागरिकाच्या डोक्यात कशाने तरी मारून तिथून दोघांनी पळ काढला. त्यानंतर नागरिकांनी जखमी खाडे व जवान अमर यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तिथे प्राथमिक उपचारानंतर अमर यांना कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून जवान अमर यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येतंय. अमर यांच्या फिर्यादीवरून पोलिसात पत्नी व अज्ञात साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.